दादांनी पक्षप्रवेश दिलेला नाही, माझा या पक्षप्रवेशाला विरोध आहे. दादांनी पक्षप्रवेश दिलेला नाही, माझा या पक्षप्रवेशाला विरोध आहे. विश्वासात घेतलं जाणार नाही तोपर्यंत हे निवड जे ते मोहोळचं नाव घेतलं त्याचा मी इथं निषेध करतो. त्याला या ठिकाणी मी अजितदादाकडे त्याची तक्रार केलेली आहे. या निवडीचा माझा निषेध आहे.
दादांनी त्यांना पक्षप्रवेश दिला.
खोटं सांगू नका. दादांनी पक्षप्रवेश दिलेला नाही, माझा या पक्षप्रवेशाला विरोध आहे. नाही सुरेश भैया, नाही नाही.
आमदारकीचा राजीनामा देतो. शिवा मोहोड यांच्या नियुक्तीनंतर दिलीप वळसे पाटलांसमोर अमोल मिटकरींचा स्टेजवरच इशारा. स्टेजवरच दिलाय त्यांनी दिलीप वळसे पाटील यांना इशारा. सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्यासमोर राष्ट्रवादीच्या अजित पवार गटातील वाद आता चव्हाट्यावर आलाय. आमदार अमोल मिटकरी आणि शिवा मोहोड यांच्यात मतभेद पुन्हा उफाळून आल्याचं दिसतंय. शिवा मोहोड यांची जिल्हा उपाध्यक्षपदी अकोला एन सी पी निवड होताच अमोल मिटकरींनी वळसे पाटलांसमोर नियुक्तीचा निषेध केला. तसंच आमदारकीचा राजीनामा देण्याची देखील धमकी दिली. यानंतर कार्यक्रमस्थळी गोंधळ निर्माण झाला. गेल्या वर्षभरापासून राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी आणि शिवा मोहोड यांनी एकमेकांवर आरोप केले. त्यानंतर आज शिवा मोहोड यांची अजित पवार गटाच्या अकोला जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याची घोषणा दिलीप वळसे पाटील यांनी केली. त्यावेळी स्टेजवर उपस्थित असलेल्या अमोल मिटकरी यांनी त्याचा निषेध केला आणि आमदारकीचा राजीनामा देणार असल्याची धमकी देखील दिली. दिलीप वळसे पाटलासमोर निषेध. आमदार अमोल मिटकरी यांचे कट्टर विरोधक समजले जाणारे शिवा मोहोड यांनी अजित पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीत प्रवेश केला. त्यानंतर त्यांची अकोला जिल्हा उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. त्यानंतर अमोल मिटकरी चांगलेच संतापले. स्टेजवर दिलीप वळसे पाटील होते, त्यांच्यासमोरच अमोल मिटकरींनी या निवडीचा निषेध केला. अमोल मिटकरी म्हणाले की जोपर्यंत विश्वासात घेतलं जात नाही तोपर्यंत ही निवड मानली जाणार नाही. या निवडीचा मी निषेध करतोय आणि त्यांची तक्रार अजितदादाकडे केली. अमोल मिटकरी आणि शिवा मोहोड वाद आहे तरी काय? तर गेल्या वर्षी शिवा मोहोड यांनी अमोल मिटकरी हे कामासाठी कमिशन घेत असल्याचा थेट आरोप केला होता. यासोबतच एका महिला पदाधिकाऱ्याचं काय प्रकरण आहे असा सवाल मिटकरींना उद्देशून करण्यात आला होता. तर मिटकरींनी आरोप घोटाळ्यात शिवा मोहोडना सूचक इशारा दिला होता. अमोल मिटकरी आणि शिवा मोहोड यांच्यातील वाद राज्यभरात गाजला होता. नंतर मिटकरी आणि मोहोड यांच्यातला वाद नवीन वळणावर पोहोचला. आमदार मिटकरींनी आपले व्हिडिओ व्हायरल केल्याप्रकरणी इतर व्हिडिओ व्हायरल होण्याची शक्यता लक्षात घेत अकोला सायबर क्राईममध्ये तक्रार केली होती.